शरीराची लाही लाही होत असताना, सूर्य तापत असताना अक्षरशः घामाच्या धारा वाहत आहेत. ह्यामध्ये शरीराला थंडावा मिळावा ह्यासाठी प्रत्येक जण काहीतरी थंड पिये पेत असते. पण आता आपण विवळवेढे या ठिकाणी आहोत. विवळवेढे या ब्रिजच्या खालती मी आलेले आहेत. माझ्या आजूबाजूला पूर्ण असे आपल्याला ताडगोळे बघायला मिळतात. रसाळ असे सफेद पाण्याने भरलेले गोड असे इथे आपल्याला ताडगोळे बघायला मिळतात. तर आपल्यासोबत ताडगोळे विक्रेतेच आहेत, त्यांना विचारा. काका, तुमचं नाव काय आहे?
माझे नाव विलास बारकुमतन.
कुठून आलात तुम्ही?
आम्ही महालक्ष्मीचे आहे.
अं, म्हणजे तुमचा हा व्यवसायच आहे का?
हा व्यवसायात आहे.
दरवर्षी तुम्ही हे करत असतात.
दरवर्षी दरवर्षी आम्ही डहाणू गावातून आणतो.
तुम्ही कुठून घेतात हे विकत?
डहाणू काही वाहनगाव तिकडनं आणतो.
हा, कशी आणतात तुम्ही हे?
हे झाडावर पाडून पेंडीवर घेतो.
पेंडीवर घेतात. आणि मग इथे कसे डझन विकतात?
हा, असे इकडे शंभर रुपये डझन विकतो.
हा, शंभर रुपये डझन विकतात.
हा, परवडतं म्हणजे कसं, कोणी बारा मागतात, कोणी तेरा पण मागतात, तरी परवडतं.
तुम्हाला परवडतं का? आता येऊन तुम्हाला किती दिवस झाले इकडे?
आता आता येऊन आम्हाला कधीपासून ना बारा तेरा दिवस
हा, अजून किती दिवस राहणार? म्हणजे आता एप्रिल, मे, मे पर्यंत राहणार आहेत असं.
हे यात्रे हा मे पर्यंत राहणार. हा
आणि मग ह्याच्यावरच तुमचा उदरनिर्वाह चालत असतो.
हा हा याच्यावरच.
तुम्ही एकटेच का पूर्ण असं एकत्र कुटुंब परिवार असे असतात का वेगवेगळे असतात?
नाही नाही, वेगवेगळे.
वेगवेगळे असतात, वेगवेगळ्या ठिकाण वेगवेगळ्या ठिकाणून आणत असतात.
हा, प्रत्येक जण प्रत्येक जण हा वेगवेगळे.
हे ताडगोळे हे शेतकरीच आहेत. तुम्ही काका शेतकरीच आहेत, शेतकरी बांधवच आहेत.
हा, शेतकरी शेतकरीचे आहेत.
हे एप्रिल मे उजाडला का हे ताडगोळे दुसऱ्यांकडनं, शेतकऱ्यांकडनं विकत घेतात आणि ह्या ठिकाणी येत असतात आणि मग ते नंतर डझनावरती विकत असतात.
हा, विकत घेतो.
ह्या ठिकाणी आत्ताचा भाव आहे शंभर रुपये डझन. काका, बघायला गेलं तर मुंबईला हे किती रुपये डझन असतील?
मुंबईला तर जास्तीत जास्त म्हणजे तिथे दीडशे दोनशे पर्यंत असतील.
दीडशे दोनशे. म्हणजे मुंबईचा भाव दीडशे दोनशे रुपये डझन आहे आणि आपला हा पालघर जिल्हा ग्रामीण भाग असल्यामुळे ह्या ठिकाणी शंभर रुपये डझनच आहेत.
हा हा, शंभर.
आपण इथे बघू शकता ह्या पेंडी आहेत ह्या ठिकाणी आणि हे ताडगोळे असे काढले जातात आणि मग ह्याच्यात हे गर बनवला जातो.
ते उभे कर, उभे कर.
हा खाताना असा गोड असतो.
ठेव ना इकडं.
अशा ह्या पेंडी आहेत. अशी आहे ह्या ताडगोळ्यांची खासियत.